पायाला नाही ठेस लागली, ठेस लागली आयुष्याला, जिंदगानीला ठेस लागली. पोरासाठी कर्ज काढलं, पोराला नोकरी नाही लागली, सावकार घरी या लागलं, जीवाला जीव देणारी मित्र सुद्धा बोलायला लागली. म्हणजे काय, जमीन नावा करून द्या, घर नावा करून द्या. जमीन आणि घर जर नावा करून दिलं, बायका पोरं रस्त्यावर. काय कमावलं आयुष्यात? नाही, घेतलेला निर्णय योग्य आहे. एकदा आपलं आयुष्य संपल्यावर कुणाला पैसे मागतील, कुणाच्या दारात येतील? बस भाऊ, निर्णय एकदम योग्य घेतला रे, तू योग्य घेतला.
भाऊ आहे घरात?
नमस्कार.
अरे नमस्कार, राम राम राहू दे तिकडं, मला बाकीचं माहित नाही. मला काल परवा पैसे आणून देणार होता तू घरी, काय झालं पैशाचं?
देणार होतो पण कसं म- मलाच मिळलं नाही तर त्यामुळं कसं.
मला बाकीची कारण माहिती नाही. पैसे देणार होता तू. लोकांना मी वीस वीस रुपये टक्क्याने पैसे देतो तुला, तू आपला म्हणून तुला मी पाच दहा रुपये टक्क्याने पैसे दिले.
नाही दिलेत की मी मी कुठं नाही म्हणतोय तेव्हा.
मला बाकीचं माहित नाही. नाही तर बघ, जमीन घर जो काय असेल ते सगळं मी माझ्या नावावरती करून घेतो.
नाही हो, तसं नका करू. कसं माहितीये का, गरीबाचं कोणीतरी वाले असावा. आता आमचं गरीबाचं तुम्हीच वाले, जराशी का आमच्या दया माया करा.
दया माया वगैरे काही नाही, मला बाकीचं माहित नाही, मला पैसे पाहिजे. सहा महिने झाले तेच ऐकवतोय तुझं.
आपण आता मी तरी काय करणार आहे? पोराच्या शिक्षणासाठी पैसे घेतलं,
माहिती आहे पोराच्या शिक्षणासाठी पैसे घेतले.
म्हणलं कुठं तरी नोकरी लागेल, पण त्याचं बी नशीब अं, कसं बघितलं का, जिथं जाईल तिथं हो त्याला यशच ये नाही का, परमेश्वर यश देतोय कोणाला ठाव. थोडी थो- थोडी कळ काढा माझ्यासाठी.
शेतात पाऊस पडत नाही, मुलाला नोकरी नाही, ही कारण ऐकण्यासाठी मी तुला पैसे दिले नव्हते. मला उद्याच्या उद्या पैसे कुठल्याही परिस्थितीत पाहिजे, नाहीतर माझं जर डोकं सटकलं तर तुलाही माहिती काय ते. काय म्हणतोय?
बरोबर आहे तुमचंच. आता तुमचं घेतल्यात म्हणल्यावर तुम्हाला देणं भागच आहे, पण आडातच नाही तर पवऱ्यात कुठून येणार? खरंच पैसा खूप वाईट आहे. सगळी सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग आणता येत नाही. हे मात्र काळ्या दगडावरची रेष आहे. जाऊ द्या, काहीतरी करावंच लागल.
ओय भाऊ, अरे काय एकटा बडबड करतो?
नाही का ना ना काय असंच आपलं काय परपंचामध्ये होतं काय कमी जास्त.
आता परपंच ते परपंचच होत, चढ उतार होतो.
हम्म.
पण आता माझं एक काम होतं.
का सांगा की.
आता मला सांग, आता हे महिना झालं, सहा महिने झाले, वर्ष झाले, आता आता बघ आता तूच आता.
हा
नाही अहो, बघतोय ते मा प्रयत्न चालूच आहे ते, पण आता कसं आहे माहिती आहे का, आता कसं आता आलं तर तुम्हाला बी मी काय कधी नाही म्हणलोय का?
हा अरे नाही भाऊ, तू बरोबर आहे. आता मित्र खात्यानं तुला सांभाळून घेतलं वर्षभर, घेतलं का नाही?
हो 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 सांभाळलं की.
आता बँकेवाली मग माझ्या दारात येत येत नोट दोन नोटीस आल्यात, फक्त तिसरं बाकी आहे भाऊ. बघ काहीतरी कर आणि बघ आता.
नाही
हा आता मला पण मित्र खात्यांच्या जोर लावता येत नाही.
हे बघा,
हा
नाही आता कसं माहितीये का, कोंबड्या बी होत्या हो, पण ते आता रोग आल्यामुळे कोंबड्या बी गेल्या. नाहीतर काय तुमचं असं किती आहे तवा चार पाच हजार रुपये कोंबड्या विकून दिल्या असत्या, पण काय नाही राहिलं.
आता हे बघ भाऊ, आता तुला तर बँकेवाले काल येऊन गेलेत माझ्याकडे, तुला माहिती आहे का?
हा
आता तिसरं नोटीस आलं ना मग जप्ती येईल मग माझ्या.
नाही तसं नाही करू बरं का ना ना, तुम्हाला देतो मी एक दोन दिवस थांबा, दोन दिवसात तुम काय
नाही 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 दोन दिवसाला थांबायच बा नाही, तिथं पुढचं माणूस थांबत नाही तर.
आपण आता घरात बी काय तोडमोड करायसारखं नाही हो.
नाही नाही हो, तुला मी काय व्याजानं नव्हतं दिलं, मित्र खात्यात तसं वापरायला दिल्यात, मग त्याचं जरा तर काहीतरी ठेव ना जरा.
हो दिलत की. नाही कसं माहिती आहे का, ते वरच्या आळीच आहे का नाही
नाही गाड्या तुलाच कर लय डोक्यात बसायला लागला माझ्या आता. तुला आहे ना एक काम कर, ते खालचं एक तुकडा लिहून दे आणि मग तू पैसे देईन तेव्हा मी मग हे करून घे. बघ बघ तू लय मला वैताग आला आता. सांगतो बँकेवर यायच्यात तर तू अजून माझ्या डोक्यात बसायला लागला.
आपण ना ना दोन दिवस थांबा की, दोन दोन दिवस.
अरे काय ना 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 ते बँकेवाले ना ना ऐकत आहेत का ना ना म्हणून?
अहो कसं मग आपलं मैत्रीचा संबंध आहे तो, पण कसं नाही नाही या मैत्रीत या व्यवहारात कसं माहिती आहे पैसा वाईट असतो.
नाही नाही मैत्री थोडी बाजूला ठेवू, व्यवहार म्हणजे व्यवहार. मग नको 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 मी आहे ना तू मला ते एक एक आपलं तुकडं काय असेल ते लिहून दे, मग मी करतो काय करायचे ते. तुला काय मला काय ते ऐकत येत होय भाई.
बर ना ना बघ काय तरी मी विचार करतो
मग त्यांनी जर नोटीस काढली जप्ती केली माय काय आबरू जाणार आहे का?
ना ना जरा घरात विचार घेतो तुम्हाला,
नाही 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 मी काय ऐकत नाही. बघ बघ तेवढं हे कर, काही सांगू नको.
तुम्हाला सांगतो मी. अ ना ना ऐका की, अ ना ना
नको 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 काय नको.
लय माझा सखा मित्र, पैशासाठी काहीच नाही, पैसा शेवटी सर्वस्व. पैशासाठी मित्र मला बोलला, मग आपणच जर या जगात नाही राहिलं तर मित्र कोणाला पैसे मागत? फक्त आपण गेलो म्हणजे येईल, दोन मिनिटं चार माणसासमोर नाटक करल, म्हणून दादा काका, पण कोण कुणाच्या मागे येत नसत. बस शेवटचा निर्णय हा, शेवटचा निर्णय. एकदा आपणच हे जग सोडून गेल्यानंतर कुणाला पैसे मागतील, कुणाला म्हणतील द्या व्याजाचं तरी पैसे द्या. नाही येणार आता मी माझा निर्णय केला बस.
शेवटचा निर्णय. मागा म्हणा पैसे आता, या या मागा पैसे. पैसा तुम्हाला सर्व वाटत ना, या मागा पैसे. कोणाला मागतात पैसे, कोणाला मागतात पैसे?
भाऊ काय करताय
हे जरा चिंचवर चढत होतो,
हे असा फास टाकून?
इकडून चढता येणार ना वरती, म्हणून म्हणलं वरती चढावं.
नाही नाही भाऊ, तुमच्या चेहऱ्यावरनं आणि बोलण्यावरनं तर असं समजत नाही की तुम्ही चिंचव चढताय म्हणून.
नाही, चिंचवर चढत असताना पडलो, त्यामुळे माझा चेहरा असा वाटतोय तुला.
नाही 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 भाऊ, मी तुम्हाला आज ओळखत नाही. अहो तुमच्या नेहमी आज चेहऱ्यावरती हसू असत, आज तुमच्या डोळ्यात पाण्यानं बघा हसूच्या जागेवर तुमचा ते रडवा चेहरा झालाय सगळा. खरं खरं सांगा काय झालंय ते.
होणार काय, गरिबी माणसाला नडती ना, गरिबी माणसाला नडती. या भावाला बी गरिबी नडली, खरंच गरिबी
हो का भाऊ, जे काय आहे ते उघड उघड सांगा, असं रडू नका तुम्ही.
नडली. अरे जन्माला आल्यापासून या भावनं कधी कोणाला दुखावलं नाही, कोणाला उलटा भाव बोलला नाही. फक्त भावाच्या नशिबी कष्ट अजून या भाव रात्रीचा दिवस करतोय, कष्ट करतोय.
अहो आम्हाला माहित आहे भाऊ, आम्ही तुम्हाला लहानपणापासून बघत आलोय. आता तुम्ही काय थोडं कष्ट केलंय का?
अरे
जे काय करताय ते स्वमेहनतीवर करताय की आम्हाला काय माहित नाही काय?
अरे लेकराला शाळा शिकवली, म्हणलं कुठं तरी नोकरी लागेल, कुठं तरी चार रुपये कमवल. त्याच्या कामासाठी गावातल्या लोकांचं मी पैसे घेतले,
काय झालं मग?
पण शेवटी पोराला नोकरी नाही. जिथं जाईल तिथं पोराला माघारी लावलं, काम धंदा नाही. कुठून पैसे फेडणार त्यांचं, कुठून त्यांना पैसे देणार? जो तो येतो मग तो आजच्या आज पैसे द्या. अरे एकदा आपणच निघून गेला, कोणाला पैसे मागत्याल, कोणाला पैसे?
अहो भाऊ असला येड्याचा विचार आण नका. मला सांगा, तुम्ही स्वतःला संपवलं तर तुमचं दुःख संपणार आहे का पाठीमागच्यांचं? सांगा बरं. म्हणजे तुम्ही हा विचार केला की मी आता मरतो म्हणजे मी सगळं मागची माग तसंच राहील म्हणून, हे काय नसतंय भाऊ. हो का, प्रत्येक मरणा म्हणजे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे मरण नसतंय. स्वतः काय जाऊ दोघं ठेवा, ती माणसं येतात काळीच कुठेतरी हलकं करा, चार माणसांना बोला, चर्चा करा त्यांच्याशी, त्यांचे काहीतरी सल्ला मसलत घ्या.
अरे कोणाची
तुम्हाला माग आले म्हणजे तुम्ही कोणाचा विचार न घेता, कोणापाशी मन मोकळं न करता डायरेक्ट दाव टांगले न फास लावलाय, आई चुकीचं आहे.
पण कोणाची चर्चा करायची?
कोणाची म्हणजे मन मोकळं करा, छातीला दगड खाली करा.
अरे ज्याला जीवाभावाचा मित्र म्हटलं, एका ताटामध्ये जेवण केलं, तो मित्र तो मित्र सुद्धा पैशासाठी मला बोलून गेला. मग शेवटी पैसा सर्वस्व आहे का? मला एवढंच सांग फक्त.
अरे भाव, पैसा सर्वस्व ना, मी सांगतो तेवढं ऐका. तुम्ही त्यांचं आतापर्यंत थोडंफार तरी माघार फिरावलं का नाही?
हो हो, पैसे फिरवले,
फिरावलं. ते तुम्हाला कशाचे पैसे मागतात अजून मग एवढं वाढून?
वाढवून नाहीत मागत, फक्त व्याजाचे पैसे मागतात, म्हणतात ते राहिलेले व्याज आणि काय मुद्दल मधलं थोडं राहिले ते देऊन टाक.
याचाच देऊन टाक. आता तुम्ही माझा ऐका, माझा ऐका. तुम्ही तुम्ही स्वतःला संपवू नका, काय करू नका.
काय
ते तुम्हाला सारखे पैसे मागतात ना, तुम्ही थोडंफार माघारी फिरावलं ते राहिलेल्या पैशाला चार दोन दिवस वायदा करा. पण जर याचानं जर माघारी मागत असतील तर सरळ त्यांच्या सावकारकीचा गुन्हा दाखल करा. पण असं जीवाला संपवू नका. अहो तुमच्या माघारी त्या पोरानं आणि बायकोनं काय करायचं, कोणा तोंडाकडे बघायचं?
अरे पण मी
तुम्ही जाचाल त्यांना काय करायचं माग?
मी त्यांच्यावर गुन्हा जर दाखल केला तर उद्या मला काय कमी जास्त झाले तर गावात इज्जत जाईल.
आव काय करत नाही ते,
मग गावात इज्जत झाल्यापेक्षा इथं जाऊ दे ना.
काय करत नाही ते, कमी जास्त करत नाही ती. तुम्ही तर त्याचं काय काळजी करू नका. सरकार मग खंबीर आहे.
तो म्हणतोय ना,
तुम्ही डायरेक्ट जावा त्यांना, पर, परत आता दारा जर आले ना तुमच्या, त्यांना सरळ सांगा की तुम्ही जर मला सारखा असं त्रास दिला ना तर मी तुमच्या सावकारकीचा गुन्हा दाखल करेन. त्यांना तुम्ही ब्या घाला, ती जवळ तुम्ही मला ब्या घालतात ना तवर तुम्ही असंच करणार का?
बस नाही नाही तू सांगितलेला अनमोल
तुम्ही बेताय म्हणून ती ब्या घालतात तुम्हाला. आता तुम्ही त्यांना ब्या घालायला सुरुवात करा.
बरोबर आहे, द्यायलाच नको होतं मी, पण मीच वेळा विचार केला रे. म्हणलं आपण संपलो म्हणजे सर्व संपल, पण आपण संपल्याने दुःख संपणार नाहीये.
दुःख संपत नाही काय नाही.
आज माझ्यावर आज माझ्यावर तर उद्या दुसऱ्या कोणावर तरी येणार आहे.
हो, ही अशीच करत राहणार आहे ती.
मग प्रत्येकाने का असंच करायचं का? तो म्हणतोय तोच योग्य आहे. बस बस, त्यांच्यावरती सावकारकीचा गुन्हा दाखल करतो. जातो पोलीस स्टेशनला, सांगतो यांचं मी पैसे दिले तरी हे माझ्या घरी येत आहेत, मला छळतायत, मला बोलतायत.
हा
सांगतो मी सांगतो.
सांगा बिंदास.
बस, तू मला मला चांगला सल्ला दिलास.
असं काय करू नका, जीवाचं बरं वाईट.
नाही नाही नाही, जातो मी आता, जातो आणि त्यांच्यावरती केस करतो.
जावा, राहून दे, जावा इथं.